संत बाळूमामा SRA झोपडपट्टी येथे कोळी कुटुंबावर भर पावसामध्ये उघड्यावर येण्याची वेळ. पहिल्याच पावसात संत गाडगे महाराज SRAच्या बाजूला असणाऱ्या संत बाळूमामा SRA झोपडपट्टी येथे कोळी कुटुंबावर भर पावसामध्ये उघड्यावर येण्याची वेळ आली आहे. कोळी कुटुंबाचं घर कोसळल्यामुळे संपूर्ण कुटुंब रस्त्यावर आलं आहे. संपूर्ण चेंबूर तसेच घाटले रहिवाशांची मागणी आहे की कित्येक वर्ष प्रशासनाच्या तसेच बिल्डरच्या कचाट्यात सापडलेले SRA प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण होऊन लोकांना न्याय मिळावा, यासाठी सर्व पक्ष आपापसातले हेवे दावे बाजूला ठेवून सर्वांनी एकत्र येऊन लवकरात लवकर सर्व रहिवाशांना न्याय मिळवून द्यावा, असे सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र नगराळे यांचे म्हणणे आहे.
आज पहिलाच पाऊस चालू झाला आहे आणि या पावसामध्ये आपला संत गाडगे महाराज सोसायटीच्या बाजूला असलेली जी वसाहत, संत बाळूमामा वसाहत ही जी झोपडपट्टी आहे, इथे आज एक रूम कोसळलेला आहे. देवाची कृपा, कारण त्याचं नावच बाळूमामाचं आहे म्हणून कुणाची जीवितहानी झालेली नाही, मात्र वित्तहानी झालेलं आहे. कोळी कुटुंबावर आज दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, कारण आज भर पावसात ते उघड्यावर आलेले आहेत. याला मुख्य कारण म्हणजे सगळीकडे SRAचे प्रकल्प चालू आहेत आणि SRAचे प्रकल्प सगळी लोक भरोशावर आहेत की लवकर आम्हाला बिल्डिंगमध्ये घर मिळेल, लवकर चांगला निवारा मिळेल, सुखी जीवन होईल. मात्र शासनाच्या किंवा या जे बिल्डर आहेत यांच्या कचाट्यात सापडलेला हा SRA प्रकल्प कधी मार्गी लागून सर्व गोरगरीब ह्या माझ्या संपूर्ण घाटले चेंबूर परिसरातील लोकांना, गोरगरीब जनतेला कधी एकदा त्यांना SRAचे रूम भेटतील याचीच सगळी लोक प्रतीक्षा करतात. भविष्यामध्ये अशी जीवितहानी होऊ नये आणि लोकांचं नुकसान होऊ नये यासाठी सर्व पक्ष, जात, धर्म हे सर्व सोडून सर्व लोकांनी एकत्र होऊन या लोकांना न्याय देण्यासाठी आपण एक लढा उभा राहावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
मी विलास पांडुरंग कोळी, आईचं नाव मुक्ताबाई पांडुरंग कोळी. आमच्या रूम होतं बाळूमामा सोसायटी ठाकूरनगर. तिथे आज पाऊस पडत असताना तर तिथे भिंत कोसळली, पहिला माळा पूर्ण कोसळला आणि आम्ही उघड्यावर आलेलो आहे. आणि आम्हाला वाटत होतं SRAमधून लवकरात लवकर रूम मिळतील या आशावरती आम्ही बसतोय आणि पुढे लवकरात लवकर आणि बरेच असे रूम आहेत ते कधीही दाखवू शकते आणि जीवितहानी होऊ शकते. हां, तुम्हाला विनंती आहे की लवकरात लवकर आमची सोय करण्यात यावी आणि होणारी जीवितहानी टाळण्याचा प्रयत्न करावा अशी मी आपणास विनंती करतो.